फक्त संदर्भ सांगतो, हे प्रेस घेण्याचं कारण काय, फक्त सकाळी पुढारी तर कोण आहे
चौधरी मोठा विशाल बोलतो.
आणि इलेक्ट्रॉनिक पुढारी तर कोण आहे?
नाही.
पुढारीने एक बातमी आज दाखवली सकाळी. बातमीत म्हटलं होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारीमध्ये जी घोषणा केली ती फक्त घोषणाच केली, वारकऱ्यांना आणि वारकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत. खरं तर हे एक प्रकारचं मला वाटतं की त्यांच्यापर्यंत कदाचित अर्धवट माहिती गेली असावी. मी या कुठल्या प्रसारमाध्यमांना नावं ठेवणार नाही, कारण की तुम्ही म्हणजे चौथा स्तंभ आहात, तुम्ही खूप महत्वाची भूमिका बजावता. पण एखादं वृत्त समोर देत असताना आपण थोडीशी अधिकची माहिती सुद्धा घेणं गरजेची होती असं मला वाटतं, कारण की आपल्या एका चुकीच्या बातमीनं लक्षावधी लोकांपर्यंत एखादा मेसेज चुकीचा जात असतो. म्हणून तर आतापर्यंतच्या वारीच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पहिले मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी एवढ्या शेकडो वर्षांच्या परंपरेमध्ये पहिल्यांदा वारकऱ्यांच्या दिंडीकरता काहीतरी दिला. सातारा जिल्ह्यातनं सुद्धा वारीचा खूप मोठा प्रवास होत असतो, सगळ्या पालख्या जात असतात. पण पोलीस प्रशासन म्हणा, शासन म्हणा किंवा इतर सगळी व्यवस्था जी आहे ती काय आपल्याला उपलब्ध करून देते, तर ती रस्त्याच्या अनुषंगाने व्यवस्था उपलब्ध करून देते, पिण्याचं पाणी, अन्य जे काही लागतं ते वारकऱ्यांकरता जे लागतं ते देते. पण मूळ जो वारीत चालणारा घटक आहे त्याच्याकरता आतापर्यंत काहीच मिळत नव्हतं, कारण की ती एक लोकांची व्यवस्था झाली. पण दिंडीमधल्यांना सुद्धा काहीतरी आपण दिलं पाहिजे, त्यांच्या मदतीला आपण गेलं पाहिजे. या अनुषंगाने मुख्यमंत्री मोदी यांनी काही वारकऱ्यांच्या विनंतीला मान देत जशी ती विनंती मी सुरुवातीला केली होती की आपण दिंड्यांना काहीतरी एक अनुदान दिलं पाहिजे, अनुदान म्हणण्यापेक्षा एक सन्मान निधी दिला पाहिजे, कारण की वारकरी दिंडी, वारकरी संत साहित्य, वारकरी कीर्तनकार, प्रवचनकार, निरूपणकार हे समाज घडवण्याचं एक वेगळं काम करतायत. आणि वारी म्हणजे एक समतेचा खूप मोठा गाभा आहे की वारीमध्ये खूप काही एक चालतं विद्यापीठ आहे, तर आपण वारकऱ्यांना काय देऊ शकू? तर मुख्यमंत्री मोदी यांनी तात्काळ त्या बैठकीमध्ये सह्याद्री अतिथीगृहाला की आपण प्रत्येक दिंड्यांना ज्या काही दहा मानाच्या पालख्या आहेत, तशा दिंड्या पालख्या पुष्कळ आहेत, पण ज्या परंपरेनं शेकडो वर्षाची ज्यांना परंपरा आहे अशा ज्या काही दहा पालख्या आहेत त्या प्रत्येक दिंड्याला त्यांनी रुपये वीस हजार रुपये इतकं अनुदान देण्याचा तात्काळ मंजूर केला. ते दिल्यानंतर चार दिवसांनीच पालखी प्रस्थान सोहळा होता मुक्ताबाई संस्थांचा, जवळपास दहा पालखी आहेत, त्याच्यामध्ये निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, कौंडण्यपूरची पालखी आहे, चांगा वटेश्वर म्हणून एक संस्था त्यांची पालखी आहे, एकनाथ महाराजांची पालखी आहे, अशा दहा पालखी सोहळा आहेत. जी पालखीचं प्रस्थान झालंय त्या पालखीच्या प्रस्थानानंतर आम्ही त्यांना जी विनंती केली की आपली आम्हाला माहिती उपलब्ध करून द्या. पूर्वी तर खरं शासनाला जर हे लोकांना पैसे द्यायचे नसते तर काही सुरुवातीच्या अटी त्रुटी ज्या होत्या, नियम अटी ह्या जरा अत्यंत कडक होत्या, कठोर होत्या. कशा काय बरं की दिंडी मालकाच्या व्यक्तिगत खात्यावरती पैसे देता येत नाही. पण आम्ही यांना विनंती केली की शासनाला जर खरंच पैसे द्यायचे तर हा जर नियम तिथे असेल तर एकाही वारकऱ्याला पैसे मिळणार नाही, कारण की संस्थाकडून त्यातनं काहीतरी पैसे मिळावे हे वारकऱ्याची भूमिका नसते. जेवढं काही आपल्याला लोकवर्गणीतनं मिळेल किंवा जे काही वारकरी स्वतःच्या खिशातून देईल तेवढ्यातनं जो काही निधी उभा राहतो तो संपूर्ण निधी ते खर्चून जाताना मोकळ्या हाताने जात असतात. हे काय संस्था नाही की पैसे गोळा करायचे. त्यामुळे तुम्ही जर म्हणाल की संस्था उघडा, परत त्याचं ऑडिट करा, तर साहेब आपण ह्या दिंड्यांना पैसे देऊ शकणार नाही. मुख्यमंत्री मोदींनी त्या अटी शिथिल केल्या. खरंच आपल्याला वारकऱ्यांना पैसे द्यायचे आणि ते तात्काळ जायचे असतील तर मग आपण त्या दिंडी प्रमुखाच्या खात्यात दिले पाहिजेत. फक्त अट एवढी ठेवली पाहिजे आपण त्याच्यामध्ये की ज्या संस्थानांनी त्यांना व्हेरीफाय करून दिलंय की शेकडो दिंड्यात आपण तपासणार कसं? तर ज्यांनी त्यांना की ह्या अधिकृत दिंड्या आहेत असे त्यांचं पत्र दिलं सही शिक्क्यानिशी, त्यांना मात्र शासन त्या दीड हजार दिंड्यांना पैसे दिले. ही माहिती दिल्यानंतर जवळपास शासनाकडे एक हजार साठ दिंड्यांची माहिती उपलब्ध झाली आणि त्यातल्या एक हजार सतरा दिंड्यांना अनुदान मंजूर झालं. आता यातल्या प्रामुख्याने मुक्ताबाई संस्थान, निवृत्तीनाथ संस्थान, एकनाथ महाराज, सोपानदेव, चांगावटेश्वर, तुकोबाराय ह्या सगळ्या संस्थानांना पहिल्या आठवड्यातच आपण सगळे पैसे दिले. पण वारकरी दिंडीत चालत असल्यामुळे प्रत्येक वारकऱ्याकडे काही स्वतःचं अकाउंट, तितके शिकलेले वारकरी आहेत, शिक्षित पण आहे, पण खरा वारकरी जो दिंडीत चालतोय तो मात्र गावाकडचा आहे, कुठून तरी लांबून प्रवास करून आलाय, सोबत अकाउंट डिटेल्स आहेत नाही, तेवढा ऍडव्हान्स नाही येतो. त्यांच्याकडे जी काही माहिती उपलब्ध होती त्यांनी ती शासनाला दिली. शासनाकडे जेवढी काही माहिती उपलब्ध झाली आपण तात्काळ त्या सगळ्या दिंड्यांना रुपये वीस हजार इतका निधी दिला. मुख्यमंत्री मोदींनी तर पहिल्याच बैठकीत तीन कोटी पंधराशे दिंड्यांचे मंजूर करून विभागीय आयुक्तांकडे सुपूर्द करून टाकले. की जशी माहिती आहे तशी आपण त्यांना ती माहिती द्या. पण दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये कुणी ना कोणीतरी काहीतरी वेगळं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहे की वारकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. मीही मान्य करतो की वारकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, पण ते काही राजकीय हेतून मिळालेले नाहीयेत, हे प्रशासकीय टेक्निकल अडचणी आहेत. जर तुमचं आता त्याच्यामध्ये प्रामुख्यानं माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे की आपण बघू शकाल की हे पेपर्स माझ्याकडे आहेत, याच्यामध्ये सहज त्यांनी दिलेलं आहे अकाउंट क्लोज आहे, अकाउंट डज not exist आहे, काहींनी माहिती दिली मराठीतली माहिती होती, ओ आहे का शून्य आहे हा डिफरन्स आहे त्याच्यामध्ये. काहींनी दिंडीचं नाव दिलं आणि खाते क्रमांक स्वतःच दिलं. अशा काही टेक्निकल त्रुटी आहेत, त्या त्रुटींमुळे फक्त त्यांना पैसे गेलेले नाहीत की ज्यांचं म्हणणे की आम्हाला पैसे मिळाले नाहीत. पण शासनाचा पूर्णतः हेतू आहे की ही सगळी यादी शासनाने दहाही पालखी पाठवून दिली आहे की बाबांनो या या दिंड्यांना पैसे गेले नाहीयेत, कृपया आपण अचूक माहिती आम्हाला पाठवून द्या, आम्ही तात्काळ त्यांना पैसे वितरित करू. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की शासनाची भूमिका ही नेहमी देण्याचीच आहे. की वारकरी म्हणजे आमच्याकरता पांडुरंग. मुख्यमंत्री महोदय म्हणतात की वारकऱ्यांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा. त्यामुळे ज्या ज्या दिंड्यांची माहिती प्रॉपर अचूक माहिती आहे त्यांना सगळ्यांना पैसे गेलेले आहेत, त्यांच्या माहिती त्रुटी आहे त्यांची माहिती वारंवार प्रशासनही फॉलोअप घेत आहे आणि मुख्यमंत्री मोदी यांच्या वतीने मी देखील व्यक्तिगतरित्या त्यांचा फॉलोअप घेतोय. सगळ्यांचं म्हणणं आहे की काही सण आहेत, काही उत्सव आहेत, आम्ही देतो देतो देतो, पण आज मात्र एका काही माध्यमामध्ये काही चुकीच्या बातम्या दिसल्या, त्यामुळे हा सगळा खुलासा करावा वाटला. खरं तर आमचं सरकार जे आहे हे आमचं सरकार काही ऑनलाईन किंवा फेसबुक लाईव्ह करणार नाहीये, ते मुळात खाली जाऊन काम करणारं सरकार आहे. कारण की आमच्याकडे घर बसून कामं होत नाहीत, आम्ही मुळात ग्राउंडवर जाऊन काम करतो. इतक्या वारीच्या सगळ्या मोठ्या परंपरेमध्ये मुख्यमंत्री महोदय स्वतः आळंदीला प्रस्थानाला गेले. ते मुख्यमंत्री महोदय आत्ताच्या वारीच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे की आषाढीला जाणारे मुख्यमंत्री पुष्कळ आहेत, पण आषाढी वारीच्या आधी चार दिवस पंढरपुरात जाऊन सगळी व्यवस्था आहे की नाही हे पाहणार आणि तेही जाताना सगळा व्हीआयपी प्रोटोकॉल बाजूला सारून ते गेले. त्यामुळे वारकऱ्यांनाही चांगलं माहिती आहे की आता मुख्यमंत्री महोदय करतायत ते वारकऱ्यांच्या हिताचं करतायत, कारण की आमच्याकरता वारकरी हा आमचा मुख्य घटक आहे. संतांची परंपरा जो माणूस पुढे प्रवाहित करून घेऊन चाललाय त्या वारकऱ्यांची मदत करणे पांडुरंगाची सेवा करणे. त्यामुळे मला वाटतं की सरकारने जी घोषणा केली त्या घोषणेची काटेकोर अंमलबजावणी होते. काही त्रुटी असतील तर त्याचा सुद्धा पाठपुरावा कंटिन्यू चालू आहे. आपल्या अधिक माहिती करता आपण दहा पालखी सोहळ्यातल्या कुठल्याही संस्थान प्रमुखांना विचारा की बाबा तुम्हाला पैसे भेटले का नाही भेटले. कारण की मला अनेकांचे फोन आले की महाराज अहो काही चुकीच्या बातम्या टीव्हीवर दिसत आहेत, असं नाहीये, आम्ही स्वतः सांगतो मीडियाला काय खरी परिस्थिती आहे. त्यामुळे आपण म्हणतो की नाही ते हातच्या कंगणाला आरसा कशाला, हातातल्याला पाहावं लागत नाही. त्यामुळे आमचं काम इतकं प्रामाणिक आहे. फक्त आता काय झालंय, अलीकडच्या काळात थोडंसं कुठेतरी सरकारची प्रतिमा मलिन करायची किंवा त्याकरता प्रयत्न करायचा हा जाणीवपूर्वक अट्टहासपूर्वक केलेला प्रयत्न आहे. आतापर्यंत वारकऱ्यांकरता वारकरी पण मंत्रालयात जायचे, पेपर द्यायचे, कधी सबमिट होणार, कुठे जाणार माहित नव्हतं. मुख्यमंत्री मोदींना जेव्हा याचं गांभीर्य कळालं, त्यांनी तात्काळ वारकरी महामंडळ त्यांनी सुरू केलं की वारकऱ्यांकरता वन विंडो व्यवस्था असली पाहिजे आणि त्याचं मुख्यालय देखील त्यांनी पंढरपुरात दिलं. त्याकरता लागणारा सुरुवातीला जो प्रारंभिक निधी आहे पन्नास कोटी, त्याच्या देखील त्यांनी वाटप जाहीर केलं. निर्मल वारी होती, त्या जवळपास त्या निर्मल वारी करता छत्तीस कोटी सॉरी हा छत्तीस पॉईंट एकाहत्तर कोटी त्यांनी दिलेले आहेत. यावर्षी वारीमध्ये जवळपास बारा लाखपेक्षा अधिक रुग्णांची त्यांनी सेवा केली. पाच पाच किलोमीटरवरती अँब्युलन्स होत्या, पाच पाच किलोमीटरवरती दवाखाना होते, आपले दवाखाना म्हणजे आयसीयू सारख्या सुविधा तिथे होत्या. त्यामुळे हे सगळं खूप चांगलं झालंय आणि वारकरी आता मुख्यमंत्र्यांविषयी प्रभावित आहे. म्हणजे पहिल्यांदा महाराष्ट्राला कपाळाला गंध लावणारा मुख्यमंत्री भेटलाय, त्यामुळे कुठेतरी आता त्यांना अस्वस्थता वाटते. त्यामुळे त्या अस्वस्थतेमधून काहीतरी नेरेटिव्ह सेट करायचं याकरता अशा प्रकारच्या बातम्या देणं आणि परत लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करणं. म्हणजे आपण सगळे तर चौथा स्तंभ आहात, आपण चांगले जाणता. ज्यावेळी मुख्यमंत्री मोदी यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली तेव्हा विरोधक सगळे म्हणत होते की आता लाडकी बहीण योजना जाहीर केली, एवढ्या कुठे महिलांना पैसे देऊ शकतो का, आणि फक्त घोषणाच आहे, याची पूर्तता होणार नाही. पण ज्यावेळी सगळ्या आमच्या माता भगिनींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला लागले तेव्हा मात्र मग सगळे म्हणायला लागले की आता आम्ही सुद्धा आमचं सरकार की आम्ही पैसे वाढवून देऊ, निधी वाढवून देऊ. मी तर अनेक ठिकाणी फलक बघितले की विरोधकांनी फलक लावले की आपण लाडकी बहीणचे योजनेचे फॉर्म भरा, फोटो कोणाचे, विरोधकांचे. म्हणजे एकीकडे दुटप्पीपणाने वागायचं. मला वाटतं की मुख्यमंत्री मोदींच्या दृष्टीने असे विरोधक आहेत ते बोलत असतात. आणि मुळात ज्यावेळी हे सगळी त्यांनी सन्मान निधी जाहीर केला तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की एकीकडे हे म्हणतात की हिंदुत्ववादी सरकार अनुदान देत आहे आणि दुसरीकडे आता ही सगळी प्रक्रिया सुरू असताना ते म्हणतात की वारकऱ्यांना पैसे दिले नाहीत. म्हणजेच काय, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं आणि सरकारची प्रतिमा मलिन करणं. खरं तर आता यांना आगामी निवडणुकीत कळून येईल की नेमकं कोण काय करता येते. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय अत्यंत निस्पृह भावनेने, मी स्वतः वारकरी कुटुंबातला आहे, वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर पांडुरंगाची भेट होते आणि या संपूर्ण वारीमध्ये मला वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी देवाच्या पूजेकरता मला वाटतंय की तासभर घालवला असेल, पण त्यांनी जवळपास अठ्ठेचाळीस तास तर वारकऱ्यांच्या सेवेत होते. त्यामुळे असा देश, धर्म आणि मला वाटतंय की एक भक्ती संप्रदायाकरता जे संतांचा विचार आहे, जो आपण म्हणू की ऍडव्हान्स विचार आहे. मी तर म्हणतो की मुख्यमंत्री मोदी संतांच्या मागे का असतात सतत, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी संविधान लिहिलं त्यावेळी संविधानाचा पाया देखील मला असं वाटतं की संत साहित्याचा गाभा आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेद भ्रम करू नका, लोकांमध्ये वाद होऊ नये, समता असावी, हे तुकोबारायांच्या अभंगातनं बाबासाहेबांनी घेतलं असेल तर त्या संविधानाचा मूळ गाभा घेऊन मुख्यमंत्री महोदय पुढे चालले, तर संत विचारांना घेऊन पुढे चालले. त्यामुळे वारकऱ्यांनी जेवढ्यांनी आम्हाला खाते क्रमांक दिले तेवढ्या सगळ्यांना पैसे सुपूर्द झालेले आहेत. त्यात काही त्रुटी असतील तर त्या देखील आम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे मागवतोय. त्यामुळे अशा चुकीच्या बातम्यांना लोक तर बळी पडणारच नाहीये. फक्त यांना हाताशी काहीतरी मुद्दा पाहिजे की कुठं आपल्याला काय एखादा डाव साधता येतो, पण कितीतरी डाव असे टाकले तर मला वाटतं की मुख्यमंत्री महोदय हे आध्यात्मिक क्षेत्रातले असे अनेक टिंबटिंबांचे डाव ते कधी उधळून लावतील आणि त्यांनी ऑलरेडी उधळून लावलेले आहेत. त्या मला वाटतंय की त्यांनी फक्त बोलत राहावं, मुख्यमंत्री महोदय मात्र त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई करत राहतील. माझ्यापुढे इथं शासकीय जी आर आहे, एक हजार साठ दिंड्यांची माहिती आपल्याला उपलब्ध होती आणि एक हजार साठ पैकी एक हजार सतरांचं ते अनुदान वितरित मंजूर झालेलं आहे. त्यामुळे उर्वरित जे पण आहेत त्यांना देखील ते पूर्णतः लवकरात लवकर मिळतील असं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांना आणि एकंदर सगळ्या जनतेला सांगू इच्छितो. धन्यवाद.
महाराष्ट्र.
सगळ्यांच्या माहिती करता पालखी सोहळा सुरू झाल्यानंतर एक व्यवस्थित असा सुंदर प्रिंटेड फॉर्म आपण वारकऱ्यांना दिला होता. तो फॉर्म वारकऱ्यांना देताना जवळपास आपले दीडशे लोकांची आध्यात्मिक सेनेची टीम कार्यरत होती. सकाळी लोकांना फॉर्म दिल्यानंतर आपण संध्याकाळपर्यंत ते आम्हाला द्यावे किंवा दुसऱ्या दिवशी आम्हाला ते द्यावे अशी योजना किंवा अशी गतिविधी असताना सुद्धा वारकरी त्यावेळी भजनात मग्न होता. एकदा आम्ही पंढरपूरला पोहोचलो की आम्ही आपणास ती माहिती उपलब्ध करून देऊ. त्यानुसार मला वाटतं की सगळ्या वारकऱ्यांचा जो एक अधिकृत डाटा पाहिजे, वारकऱ्यांनी जरी फॉर्म आम्हाला भरून दिला तर तो फॉर्म भरून दिल्यानंतर तो अधिकृत आहे का नाही हे तपासण्याचे अधिकार त्या त्या संस्थांना होते. ज्ञानेश्वर महाराज संस्थान आहे, तुकाराम महाराज संस्थान आहे, त्यांच्याकडे ती यादी गेल्यानंतर ती अधिकृत आहे का नाही तपाशी तपासून सही शिक्क्यानिशी ती सरकारकडे जाते. त्यामुळे त्यात काही त्रुटी आहेत आणि जी मराठी माहिती भरली गेली ती मराठी भरली गेली होती. एवढे आपण ती शासनाकडे दिली, त्यात I F C code आपण सगळ्यांनी बघितला असेल, म्हणजे बऱ्याचदा ओ असतो, बऱ्याचदा शून्य असतो आणि अनेकांची ओ आणि मला वाटते की शून्य या याची गफलत झाली अनेक ठिकाणी. अनेक ठिकाणी नाव दिलं दिंड्यांचं, एक खाते क्रमांकाचं नाव पाहिजे ना, तिथे मात्र त्यांनी दिंडी प्रमुखाचं नाव दिलंय किंवा काही ठिकाणी दिंडीचा अकाउंट नंबर दिलाय तर मालकाचं नाव दिलंय. अशा काही क्षुल्लक त्रुटी आहेत. याचा मागील आता ही बातमी आज आली म्हणून आम्ही बोलत नाहीये. आपण या दहा पैकी कुठल्याही दिंडीवाल्याला फोन करून विचारा की पालखी संपल्यापासून डेली त्यांच्याकडे फॉलोअप सुरू आहे की आपण आम्हाला यादी द्या. त्यामुळे शासन अतिशय उत्तम काम करत आहे. कारण की जर मुख्यमंत्र्यांनी पहिल्याच दिवशी पंधराशे दिंड्यांच्या जी आरवरती सही केला असेल तर तात्काळ हे वितरित करा, तर याच्यामध्ये आडकाठी कुठे येतच नाही. त्यामुळे हा प्रशासकीय भाग आहे, याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू अमुक तुमुक असं काही नाही आहे. आणि मुख्यमंत्री तर आपला तुम्ही सगळे सातारा सध्या मी सुदैवाने मी प्रवासात होतो म्हणून तुम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपण सगळे जाणता की मुख्यमंत्र्यांचे हात हे देण्यासाठीच आहे, त्यामुळे ते त्यांचं काम उत्तमरित्या करत आहेत. फक्त असा काय संभ्रम पसरत असेल तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या माध्यमातून निश्चित हा योग्य तो निरोप लोकांपर्यंत जावा, एवढी आपणास विनंती आहे. मला धर्मवीर संभाजी महाराजांचं एक वाक्य आठवतं, त्याचा अर्थ आठवतो, वाक्य तुम्हाला सांगेनच नाही. धर्माकरता जे जे लागतं त्याच्या मागे आपण संरक्षणार्थ उभं असलं पाहिजे. छत्रपती शिवरायांचं वाक्य आहे, महाराजांचं वाक्य आहे आणि हे वाक्य छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेल्या एका पत्रामधलं आहे. ते सनद देखील तुम्हाला मी दाखवीन. मुळात अध्यात्माकरता किंवा ज्या संतांनी महाराष्ट्राला घडवलंय त्या संतांच्या प्रत्येक साधनेमध्ये आपल्याला काय मदत करता येऊ शकते. मी तर आता सज्जनगडच्या पायथ्याला बसलोय, समर्थांची भूमी आहे. खरं तर जेव्हा जेव्हा रामनवमीचे उत्सव असायचे त्या त्यावेळी शिवरायांकडनं त्या संतांकरता त्या उत्सवाकरता काही ना काहीतरी मदत केली जायची. म्हणजे मुख्यमंत्री आज छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालले. याच्या आधी अनेक सरकार होऊन गेली की नाही, पण कधी कोणी आता विचार केला का वारकऱ्यांना काहीतरी मदत केली पाहिजे? एक दुसरा प्रश्न म्हणजे पूर्णच करतो मी, कडी एक एक जोडतो.
आपण म्हटलं की वारकऱ्यांना याची काय आवश्यकता आहे? मुळात जे वारकरी मुळात वारीमध्ये चालतायत तो वारकरी भजना करता आलेला असतो, तो भक्तिप्रवाह करता आलेला असतो आणि एक एका सह्य करून आपण सगळे मिळून काहीतरी निधी गोळा करू. त्यामध्ये वारकरीमध्ये आम्ही बीसी असं म्हणतो की बाबा पाचशे रुपये आपण सगळ्यांनी सामूहिकरित्या आपण जमा करू, त्यातून जे काही होईल, रोजचा जेवणाचा खर्च, तंबूचा खर्च, टँकरचा खर्च, त्याला टँकर पाणी जरी शासन देत असेल पण टँकर करता काहीतरी डिझेलचे पैसे लागतील, चालकाचे पैसे लागतील की नाही? वारकरी ते दिवसभर चालतोय तर त्याला रात्री निवासाकरता तंबू लागतो, तर तंबू ठोकण्याकरता जी व्यवस्था लागते तर लोकांना चार पैसे लागतील की नाही? तो वारीमध्ये सिलेंडर लोकांना मिळतोय तर सिलेंडरला चार पैसे लागतील की नाही? तर आपण खूप नाही बाबा, आपण भविष्यात ते निधी वाढवू देऊ, पण कुठेतरी याची सुरुवात झाली पाहिजे. कारण की आता मी स्वतः गेली बारा पंधरा वर्ष वारीमध्ये चालतोय, ज्याची ओळख चांगली आहे, ज्याच्याशी लोकांचे संबंध प्रस्थापित, आम्ही सांगतो बाबा ही वारी आहे तर आज तुम्ही अन्नदान करा. मग आम्ही जर लोकांकडनं अन्नदान करत अन्नदानाकरता एखादी पंगत घेत असू, आम्ही लोकांकडनं राहायची व्यवस्था घेत असू, तर सरकार तर मायबाप सरकार आहे ना, लोकांचाच कर आहे की नाही? तर अशा इतक्या उत्तम अशा भक्ती संप्रदायाच्या ज्याच्यातनं समाजाला काहीतरी शिकवण मिळते अशा दिंडीला जर आपण काही देऊ शकलो तर आनंदाची बाब आहे. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज जर वारकऱ्यांना मदत करत होते, दिंडीला मदत करत होते किंवा संतांना मदत करत होते, तर संतांचा विचार घेऊन जाणाऱ्या वारकऱ्यांना आपण का मदत करू नये? म्हणून त्या विचारातनं मुख्यमंत्री मोदींनी ही मदत केलेली आहे. राहिला विषय इलेक्शन कधी असतात तर नेहमीच असतात, त्यामुळे इलेक्शनच्या आधी वारी आली तर आता सरकारची काही चूक आहे किंवा इलेक्शनच्या नंतर वारी आली सरकारची चूक काय याच्यामध्ये? मुख्यमंत्र्यांची भूमिका अत्यंत प्रामाणिक आहे. त्यामुळे लोकांना काय आहे, तुकोबारायांचा अभंगच आहे, भुंको तो ती द्यावी भुंको, आपण नाही त्याची शिकू. बोलणाऱ्याच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही, आणि बोलत राहू. आणि आपण सगळ्यांनी मुख्यमंत्री महोदयांचा स्वभावही माहिती आहे, ते म्हणतात की आपल्याला विरोधकांना टीका करायची नाही, त्यांच्यावरती उलट उत्तर द्यायचं नाही, आपण आपलं काम इतकं उत्तम करायचं की त्याची रेष खोडण्यापेक्षा आपण आपली मोठी करू, ते आपोआप शांत होतील. त्यामुळे आता हा काहीतरी अत्यंत केविलवाणा प्रयत्न आहे की वारकऱ्यांविषयी काहीतरी चुकीच्या बातम्या पसरवायच्या, काहीतरी माहिती द्यायची. त्यामुळे खऱ्या अर्थानं मला असं वाटलं की मी ही खरी भूमिका नेमकी काय आहे हे आपल्यापर्यंत मांडली पाहिजे. आणि हे मुद्दामून मी आपल्यापुढे सगळे पेपर्स आणले होते, त्याच्यात लिहिलंय की अकाउंट नंबर चुकलेले आहेत. आणि मी सकाळी बातमी बघितल्यानंतर दहाही पालखी सोहळ्यांशी प्रामाणिकपणे बोललो की बाबा तुम्हाला जर वाटतं की कुठे सरकारची चूक आहे तर आपण अवश्य मीडियाला सामोरे जा आणि आपण खरं काय ते लोकांना सांगा. तर सगळ्यांनी उलट सांगितलं की महाराज तुम्ही तर आम्हाला मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन द्या, कारण की आम्हाला मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायचा आहे. आणि मला वाटतं की हे झाल्यानंतर तर विरोधकांच्या पोटात पोटसुळत उठेल, त्यामुळे तेही घडेल कदाचित, त्याची आजपासून सुरुवात झाली असं मी समजतो. त्यामुळे याच्यामागे अत्यंत प्रामाणिक हेतू आहे की केवळ आणि केवळ ग्रामीण भागातनं, खेडेगावातनं, मराठवाड्यातनं, पश्चिम महाराष्ट्रातनं जी शेतकरी गावागावावरनं येत आहेत पण त्यांची आर्थिक परिस्थिती इतकीशी उत्तम नाहीये, यांना कुठेतरी हातभार लागावा. वीस हजार म्हणजे काय लाख रुपये दिलेत का आम्ही? नाही. पण किमान या वीस हजारातनं पखवाज फुटलाय, टाळ तुटलेत, किंवा तंबूसाठी एखादा तंबू पाहिजे, किंवा टँकरचं काही चालकाचं भाडं द्यायचंय, किंवा एखाद्या डिझेलचे पैसे द्यायचे, ही आपल्याला रक्कम छोटी वाटते, पण जो वारकरी खरं चालतो की नाही त्याच्या दृष्टीने हे वीस हजार रुपये दिलेले आमच्याकरता लाख मोलाची रक्कम आहे. त्यामुळे झालेली मदत खूप मोठी मदत आहे. आणि आगामी काळात देखील मुख्यमंत्री महोदय याच्याकरता, तुम्ही ऐकलं का मागच्या वेळी की जे मगाशी मी सांगितलंच की पैसे मिळणारच नाहीत लाडकी बहीणला, आणि जसे पैसे मिळाले की बॅनर लागले की आमच्याकडे या आणि आम्ही तात्काळ पैसे फॉर्म भरून देऊ. तसंच आता पण आहे, वारीमध्ये पण असंच झालं की ज्यांनी आधी विरोध केला विरोध केला आणि नंतर मात्र ते आता, आणि मी काय सगळ्यांचेच नाव घेऊ वाटत नाही मला. काय
महाराज, हे राज्याच्या आकडेवारी तुम्ही सांगितली, सातारा जिल्हा स्पेसिफिक
जिल्ह्यामधनं तशी आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, कारण की सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्हा सांगतात सातारा तसं नाही पूर्ण आहे का, सातारा जिल्ह्यामध्ये शेकडो दिंड्या आहेत, पण काही दिंड्या तुकोबारायांकडे चालतात, काही दिंड्या माऊलींच्या सोहळ्यात चालतात, काही दिंड्या स्वतंत्र पश्चिम महाराष्ट्रातल्या मार्गाने म्हणजे आपण म्हणतो की गोंदवले मार्गे चालतात.
मागणीच केली नाही कोणी का?
त्यामुळे ज्या दिंड्यांची संस्थांकडे अधिकृत नोंदणी आहे त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे साताऱ्यातल्या जवळपास माझ्या माहितीनुसार तर माझ्या परिचयातल्या पंधरा वीस दिंड्या आहेत. सगळ्यांची माझ्याकडे ऑथेंटिक आकडेवारी नाही आहे, पण निश्चित एक चाळीस पेक्षा अधिक दिंड्या सातारा जिल्ह्यात आहेत.
मला महाराज तेच मला म्हणायचंय की.